बारामतीत तुतारी चिन्हावरून नवा वाद रंगणार आहे. बारामती लोकसभेसाठी सोहेल शेख उमेदवाराला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. या चिन्हाचं नाव तुतारी असं आहे आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून या तुतारी चिन्हावरती हरकत घेण्यात आली आहे. आयोगाकडून ट्रम्पेट अर्थात कर्णाचं भाषांतर तुतारी असं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा वाद आता चिन्हावरून सुरू झालेला आहे. बारामती मतदारसंघात 38 उमेदवार रिंगणात आहेत. ट्रम्पेट या मराठी शब्दाचा अर्थ तुर्ही किंवा तुरा असा होतो, तुतारी होत नाही. पण निवडणूक आयोगाने दिलेल्या चिन्हावर तुतारी असंच लिहिलंय, ज्याच्यावरती आता सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतलाय. तेव्हा सोहेल शेख या उमेदवाराला निवडणूक आयोगाकडून तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून त्यावरती आक्षेप घेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, अजित पवार बाहेर पडले. त्यानंतर अजित पवारांना राष्ट्रवादीचं जे मूळ निवडणूक चिन्ह आहे घड्याळ ते मिळालं आणि sharad pawar गटाला तात्पुरतं तुतारी हे निवडणूक चिन्ह देण्यात आलेलं होतं. मात्र आता जे अपक्ष उमेदवार असतात, ज्यांचे अर्ज वैध ठरतात, त्यांना चिन्हांचं वाटप केलं जातं त्या त्या वेळेस त्या निवडणुकीपुरतं आणि त्यावेळेस एका उमेदवाराला ट्रम्पेट हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. मात्र त्याचं मराठीत भाषांतर करताना तुतारी असं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा सगळा वाद निर्माण झालेला आहे. सोहेल शेख नावाचे हे अपक्ष उमेदवार आहेत. खरं तर त्यांना ट्रम्पेट हे चिन्ह मिळालेलं आहे, मात्र त्याचा मराठीत भाषांतर करताना तुतारी केल्यामुळे आता त्यावरून वाद निर्माण झालाय आणि त्यामुळे गोंधळ निर्माण होऊ शकतो बारामतीत.